नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रात महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी किती सोयाबीनला बाजार आहे? आज सर्वाधिक बाजारभाव उमरेड या ठिकाणी 4600 रुपये. लातूर असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीनचा मार्केट रेट, आजचा सोयाबीन बाजारभाव जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून सोयाबीनला अतिशय कमी बाजारभाव मिळत आहे. सरासरीपेक्षा मागच्या वर्षी सरासरी 4892 रुपये हा सरकारी बाजारभाव होता, तर यावर्षीचा 5300 रुपये आहे. त्यापेक्षा 10 ते 20% कमी बाजारभाव शेतकऱ्यांना मिळत आहे. याचा तोटा शेतकऱ्यांना बसत आहे. सरासरी दर 40-45 रुपये आहे. कारण आपण जर बघितली तर आत्ता जी सोयाबीन आहे ही मागची सोयाबीन आहे. एवढ्या दिवस सोयाबीन टिकून सुद्धा जर सोयाबीनला बाजारभाव मिळत नसेल तर शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत येण्याची शक्यता आहे. काय सविस्तर चर्चा, चला तर जाणून घेऊया. महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या ठिकाणचे लातूर, हिंगोली, अमरावती या सर्व ठिकाणचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आज सर्वाधिक दर आहे उमरेड या ठिकाणी 4600 रुपये. पहिलं मार्केट आहे या ठिकाणचा आपल्याला सोयाबीन बाजारभाव बघायचा आहे. अकोला मार्केट 1150 क्विंटल आवकले, 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर 40 ते 45 रुपये अकोला येथील टॉप पिवळी सोयाबीन आहे. सरासरी दर 40-45 रुपये. अमरावती 1653 क्विंटल आवकले, 4050 ते 4460 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर 40 ते 44.6 रुपये अमरावती येथील टॉप क्वालिटीला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर मंगळूर पीर 596 क्विंटल अवकल्ले, 3800 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मंगळूर पीर येथील सोयाबीनला पाहायला मिळतो आहे. सरासरी दर 38 ते 45. मेहकरमध्ये सुद्धा 521 क्विंटल अवकल्ले, 3800 3900 ते 4300 4400 4500 रुपये टॉप क्वालिटी सोयाबीन मेहकर सोयाबीन मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर केला, उमरेड मार्केट आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट होते 207 क्विंटल अवकल्ले, 4000 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. उमरेड शहरातील सरासरी तूर बाजारभाव 40-46 रुपयापर्यंत आहे. चांगल्या क्वालिटीची सोयाबीन 46 रुपयापर्यंत इथेच दारती आहे. मोर्शी 4250, मालेगाव 4300, तुळजापूर 4350, धुळे 3600 ते 4, अमरावती 4300 4500, मेहकर 4400 4500, अकोला 4500 4600, यवतमाळ 4500 ते 4600 रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर चिखली 4300 4500, मूर्तिजापूर 4500 4600, वणी 452 4200 ते 4600, सिंधू 4400 4400 ते 4500 रुपये, उमरेड 4300 4500 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी चॅनलला कमेंट करून सांगा आपण कुठून आपला व्हिडिओ बघत आहात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.